राज्यामध्ये सामाजिक सुधारणेच्या परिवर्तनाच्या अनेक चळवळी विकसित झाल्या, वाढल्या, तयार झाल्या. तर या चळवळीच्या माध्यमातून धनगर समाजाच्या मध्ये सामाजिक सुधारणेच्या चळवळी कुठपर्यंत रुजल्या गेल्या हा एक प्रश्न आहे. रूढी आणि परंपरा यात बदल होणं आवश्यक आहे का? तो कशा पद्धतीने केला गेला पाहिजे? प्रबोधनाची जी साधनं आहेत ती कशी असली पाहिजेत, याबाबत आपलं मत व्यक्त करावं.
सर्वप्रथम सर्वांना जय मल्हार. ज्या प्रश्नासाठी आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर विचार मांडतोय, मुळात समाजामध्ये सामाजिक प्रबोधनाची चळवळ एकानेही नेत्यांनी चालवली नाही. मुळात नेतेच निर्माण झाले नाही तर प्रबोधनाच्या चळवळी निर्माण कधी होणार? आणि ज्या ज्या कुठल्याही राजकीय पक्षाला, संघटनेंना, विचारांना ज्यावेळेस विचारांची जोड असते त्यावेळेस तो व्यक्ती तो विचार स्वीकारून पुढे जात असतो. आमच्या समाजापर्यंत अगोदर शिक्षणच पोहोचलं नाही, प्रतिनिधित्वच मिळालं नाही. आमच्या समाजाला तितका म्हणजे तो जो व्यास आहे त्या काम करण्याचा, त्या परिघापर्यंत आम्हाला पोहोचू दिलं नाही किंवा आम्ही तिथपर्यंत पोहोचलो नाही. म्हणून कुठल्याही मुळात नेत्याचंच प्रबोधन झालं नाही. जे काही नेते आतापर्यंत मगापासून बसलेले होते ते त्यांच्या त्यांच्या विचारांचं प्रायव्हेट लिमिटेड काम करतात. अनलिमिटेड काम करायला आम्हाला अजून संधीच मिळत नाही किंवा आम्ही मिळू देत नाही. गुलामीत आम्हाला नेहमी ठेवलं जातं. आम्ही गुलामीचीच भाषा बोलतो. 100 वर्षाचा एका विचाराचा अर्थ सांगत असताना आमच्या लोकांना त्या संघटनेमध्ये किती टॉपची पदं मिळाली याचा विचार केला तर बहुजनांचा फक्त वापरच होतो, धनगरांचा तर त्याच्या पुढचा वापर होतो. म्हणून आम्ही चळवळीपासून, प्रतिनिधित्वापासून आणि विचारधारेपासून लांब आलो आहोत, हे अगोदर आम्ही मान्य केलं पाहिजे. म्हणून सत्यानाश जर कुठं झाला असेल तर मला असं वाटतं आमच्या नेत्यांनी किती केलाय याच्यापेक्षा समाजाचं प्रबोधन आम्ही किती स्वीकारलंय किंवा आम्ही स्वतःचं प्रबोधन अजूनही आम्ही, तुमचा जो दुसरा प्रश्न आहे, कर्मकांड, थोतांड, बुवाबाजीमध्ये अडकलो, अजूनही आम्ही परंपरा परंपरा म्हणून गुरफटून गेलो, अजूनही आमच्या अंगातच येत असेल. म्हणजे बघा, उदाहरण सांगतो, काळूबाईची मालिका सुरू आहे, म्हणजे ती मालिका बघितल्यानंतर अलका कुबल पूर्वी कधी रडलेली होती ती अजून लोकांना माहितीये, आता ती देवी झाली ही लोकांना माहितीये. पण आमच्या घरातल्या महिला तिला बघून रडतात सुद्धा, तिला बघून उपास सुद्धा धरतात आणि तिला बघून उपास तपास सुद्धा करतात. दुसऱ्या बाजूला अलका कुबलच्या घरात काय चालतं हे आम्ही कधी विचारलं का? तिची मुलगी काय करते तर ती एरोप्लेन चालवते, पायलट होते किंवा एअर होस्टेस होते. म्हणजे तुमचा आणि आमचा जर विचारांचा व्यासंग जर बघितला, आम्हाला आमच्या धनगर समाजाला किंवा बहुजन समाजाला तुम्ही फक्त प्रायव्हेट या सगळ्या चौकटीत जगायचं, ह्यांची मात्र सातरा समुद्रापार जाणार. आम्हाला आमच्या विचारांचा जो काही प्रवास आहे तो त्या मार्गाने सांगितलेला नाही, म्हणून आम्ही तिथंच आहोत. अजूनही आम्ही सत्य स्वीकारायला तयार नाही. आमच्या समाज, आमचे नेते, आमचे कार्यकर्ते, अंधभक्त, चेले चपाटे ही जी एक टीम तयार झालेली आहे याच्यात आम्ही विभागलो गेलेलो आहे. चिकित्सा करायला कुणी तयार नाही, चिकित्सक वृत्तीनं पाहायला तयार कुणी नाही. आणि चिकित्सा करून होय माझं या माध्यमातून प्रबोधन झालं, मी जर सुधारलो तर माझं कुटुंब सुधारेल, मी जर अंधश्रद्धा कर्मकांड सोडलं, मी अजिबात म्हणणार नाही ज्यांच्यावर आपली श्रद्धा असते श्रद्धेचं स्थान अबाधित ठेवलं पाहिजे, फक्त मधले मध्यस्थ दलाल हे बाजूला केले पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या त्या टार्गेट पर्यंत पोहोचता. तसंच आम्हाला जर कर्मकांडातूनच बाहेर पडायचं नाही, आज कुठलीही पंजाबी महिला तुम्हाला कधी सडपातळ किंवा अशी सुकलेली दिसणार नाही का, तर ती खाऊन पिऊन या देशावर नाही जगावर राज्य करण्याची ताकद ठेवतात. आणि आम्ही अजूनही ग्रामपंचायत सोसायटी एकमेकाची अडवायची आणि एकमेकाची जिरवायची ह्याच्यातच आपण अडकलो, म्हणून आपला सत्यानाश झालाय.
प्रबोधनाची चळवळ या माध्यमातून आपण
प्रबोधनाच्या चळवळीसाठी आता गोपने साहेब, त्यांचे सगळे सहकारी, खरं तर त्यांच्यासाठी आहेत तेवढ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट, भाषणं सगळे करतात, भाषणं सगळ्यांनी केले, केडर काय या अधिवेशनातून निष्पन्न काय झालं पाहिजे, आउटपुट काहीतरी निघालं पाहिजे. तुम्ही कुठल्याही गोष्टीचं म्हणजे पैसे दिले तरच वस्तू मिळते, विचार दिले तरच माणसं घडणार आहेत, पुस्तकं वाचले तरच ज्ञान मिळणार आहे, हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आम्ही ते घडवणार कोण? या अधिवेशनाच्या निमित्तानं मला असं वाटतं आम्हाला हजारोंची गर्दी नकोय, ही दर्दी माणसं जेवढी भेटली आणि ती जर तयार झाली आणि अशाच फळ्या जर तयार झाल्या तर मला असं वाटतं ते केडर तयार होईल. आज आपल्याला प्रशिक्षित कार्यकर्त्यांची गरज आहे, जे प्रत्येक क्षेत्रात, मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे, आपण अर्थसत्तेत घुसलं पाहिजे, त्याच्यासाठी ते ज्ञान घेतलं पाहिजे. आपण राजसत्तेत असलं पाहिजे, तिथं आपली माणसं गेली पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना प्रशिक्षित केलं गेलं पाहिजे किंवा त्यांनी तशी इच्छा त्या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे. आम्ही धर्मसत्तेत सुद्धा असलं पाहिजे.
पण आम्ही थोतांडात नसलं पाहिजे. आज आमची किती लोक प्रवचन सांगणारी आहेत, ज्यांचं नाव तुम्ही घेतलं आपल्या या सत्रातले, ते उपस्थित राहायला तयार नाहीत आणि समजा ते काही काम करतात त्यांच्या सोबत आपण जायला तयार नाही. हा सुद्धा आपण गोष्ट समजून घेतली पाहिजे. आज आम्ही किती आहेत प्रशासन सत्तेमध्ये, प्रशासकीय सत्तेमध्ये किती लोक आहेत? 2-3 लोक इथं विचारपीठावर सकाळपासून होती, नंतर माणसं नाहीत किंवा आता त्या रत्नागिरीचा साहेबांचा सन्मान केला. आपली लोक प्रत्येक क्षेत्रात टॉपला गेल्याशिवाय, त्यांना ती संधी मिळाल्याशिवाय ते होणार नाही. त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी घडणं गरजेचं आहे. आणि प्रचार प्रसार माध्यम सत्तेमध्ये किती लोक आहेत आपली, किती आपली लोक रोज बातम्या सांगतात, सांगा बरं एक नाव, आपण नाही सांगू शकत. ठराविक लोकांचीच मक्तेदारी, ठराविक लोकांचीच एक टीम प्रत्येक क्षेत्रात त्यांची त्यांची लोक घालण्यासाठी चर्चा करतात. एखादं जर आडनाव संशयास्पद वाटलं, खांद्यावर हात टाकला जातो, बोट लावलं जातं, जानवं जर त्याला लागलं तरच तो आपला असतो, अन्यथा त्याचं सिलेक्शन होत नाही. इतका सांस्कृतिक दहशतवाद आहे, हे विसरून चालणार नाही. भले ते 2, 2.5, 3, 3.5% जरी असले तरी ते आज राज्यावर आणि देशावर राज्य करतात. तुम्ही 1 कोटी सांगा, 2 कोटी सांगा, 2.5 कोटी सांगा, तुमची कितीही कोट्यवधी लोकसंख्या सांगा, तुमची लोक या व्यवस्थेमध्ये किती आहेत? कुठंच नाही. तर ती केडर तयार करणं गरजेचं आहे. त्या फॅक्टऱ्या निर्माण झाल्या पाहिजेत आणि सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. नेहमी दुसऱ्यावर त्या ठिकाणी नाव ठेवणं, मला असं वाटतं आपण आपल्याला फसवतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, जे जे समाजाचं समाजकारण राजकारण करतात त्यांनी अगोदर स्वतःला आणि समाजाला फसवायचे धंदे बंद केले पाहिजेत, तरच प्रगती होईल, अन्यथा नाही.
धन्यवाद सर. खरं तर आजच्या एकूण दिवसभराच्या चर्चासत्रामध्ये
तुमच्या जवळ जरा
दिवसभराच्या चर्चासत्रात आपण वेगवेगळे विषय या ठिकाणी चर्चेला घेतले होते. या चर्चेच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन होत आहे. आज दिवसभराची जी चर्चा झाली ती समाजाने कशा पद्धतीनं लोक गावापर्यंत, ह्याच्या सगळ्या लोकांपर्यंत आपल्या पोहोचल्या गेली पाहिजे. आणि एकूणच आजच्या दिवसभराचं आपण या एकूण कार्यक्रमात आपण समाधानी आहात का आणि याचा आउटपुट नक्कीच समाजाला मिळेल का, याबाबत आपण विचार व्यक्त करावेत आणि तुमचे मनापासून आभार.
खरं तर आजचं अधिवेशन हे समाज जागृतीसाठी आहे, समाजाच्या प्रगतीसाठी आहे.
धनगर समाजानं आजपर्यंत वापर म्हणून जगायचं का आपण स्वतः नेतृत्व म्हणून आपण स्वतः आपल्या पायावर तर सगळे उभे आहेत, पण व्यवस्थेमध्ये आपण टिकून राहण्यासाठी आता आपल्याला काहीतरी आपली रेष ओढावी लागेल. मला असं वाटतं स्वतःचं प्रतिनिधित्व, कर्तृत्व, नेतृत्व हे निर्माण करण्यासाठी, घडवण्यासाठी या सगळ्या गोष्टीनं आपण पुढे जाण्यासाठी हे अधिवेशन होतं. माझ्यासारखा एक कार्यकर्ता म्हणून सांगतो की जर समाज एकत्रित आला नाही, आपण समाजामध्ये गेलो नाही, एकतर धनगर समाज हा प्रामाणिक समाज आहे, तो लढणारा समाज आहे, तो निष्ठेनं दिलेली जबाबदारी पूर्ण घेऊन जाणार, पुढे घेऊन जाणारा समाज आहे, पण तो प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त त्याचा वापर केला जातो. हे थांबवण्यासाठी मला वाटतं हा स्पेस निर्माण करणारं अधिवेशन आहे. समाजामध्ये, लोकांमध्ये जाऊन समाजकारण, राजकारण, प्रशासन, राजसत्ता, धर्मसत्ता किंवा प्रचार प्रसार माध्यम सत्ता आज आपल्याला संधीसाठी आपली वाट पाहतायत आणि अर्थसत्तेच्या माध्यमातून ती रेष कंप्लीट करण्यासाठी हे अधिवेशन आहे. या अधिवेशनाकडं सकारात्मकतेनं जर पाहायचं म्हणलं तर जे पुण्यात पेरलं जातं ते महाराष्ट्रात आणि देशात म्हणजे विकलं जातं, तर ती विचाराची त्या ठिकाणी आज समतेचं दुसरं रोपटं जर आपण या सावित्रीबाई फुले स्मारकामधून रोवलं असेल, मला तर वाटतं शेजारीच महात्मा फुले यांचा वाडा आहे, मी त्यांच्या त्या वाड्याचा संदर्भ देऊन समारोप करतो. संघर्ष काय असतो बघा, तुम्ही आम्ही जे शिकलो ते सावित्रीबाई फुलेंच्या आणि महात्मा फुलेंच्या संघर्षामुळं. याच महात्मा फुले वाड्यातून सावित्रीबाई फुले बुधवार पेठेमध्ये तिथं जो भिडेवाडा होता त्या ठिकाणी त्या तुमच्या आमच्या पूर्वजांना किंवा आपल्या लोकांना शाळा शिकवण्यासाठी त्या धडपड करायच्या, परंतु इथल्या वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेने सावित्रीबाई फुले चालत ज्यावेळेस भिडेवाड्यापर्यंत जायच्या, दगड गोटे शेण त्यांच्यावर फेकून मारलं जायचं, कारण आपली आजची तरुण पिढी ही प्रशासनात गेली पाहिजे हे त्यांना त्या काळी वाटत होतं, परंतु त्या व्यवस्थेने त्यावेळेस बहुजनांचं सगळं नाकारलं. सावित्रीबाई फुले थांबल्या का? महात्मा फुले थांबले का? आज आपण ते दगड गोटे शोधले पाहिजेत आणि त्याची शपथ घेतली पाहिजे की आमच्या समाजाला आजपर्यंत जे जे मिळालं नाही, जर एसटीच्या आरक्षणातून आमचे प्रश्न सुटणार असतील, पोट तिडकीनं इथून पुढचा लढा या अधिवेशनाच्या माध्यमातून इतका ताकदीनं लढायचा, इतका ताकदीनं लढायचा, मग तो रस्त्यावर असेल किंवा न्यायव्यवस्थेमध्ये असेल, तो ताकदीनं लढूयात आणि तो जिंकूयात, किंवा कुठलीही लढाई तशी जर त्यांनी लढली म्हणून आपल्याला आज चांगले दिवस असतील, आपण लढली तर आपल्या मुलाबाळांसाठी कल्याण होऊ शकतं. तो त्या संघर्षाला आपण प्रमाण मानून या सगळ्या लढ्यामध्ये आपण त्या अर्थानं पुढे घेऊन गेलं पाहिजे. मदत करत राहतील, पाठीशी सोबत राहतील, सोबत येतील सुद्धा, फक्त नेतृत्व करून हे असं संघटन पुढे बांधून पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे, एवढंच मला या ठिकाणी वाटतं. आणि हाच विचार आपण पुढे घेऊन जावा या ठिकाणी मी सांगतो. आणि एक ठराव आहेत जे अधिवेशनामध्ये केलेत ते मी वाचतो, ते मंजूर असतील तर सगळ्यांनी आहेत तेवढ्यांनी जोरदार टाळ्या वाजवावा. मी प्रत्येक ठराव वाचल्यानंतर तो मंजूर आहे का हे विचारल्यानंतर तुम्ही मंजूर असेल तर हात वर करून या ठिकाणी आपण त्या ठिकाणी हो म्हणावं. हे ठराव फार महत्वाचे आहेत. पहिला ठराव आहे, धनगर समाजाला ST आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी सरकारने करावी. मान्य आहे का? हो. आरक्षण आंदोलकावरील गुन्हे बिनशर्त सरकारने तात्काळ मागे घेतले पाहिजेत. तुमचा आवाज मोठा आला पाहिजे. महाराजा यशवंतराव होळकर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली पाहिजे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या 1000 कोटींच्या योजनांची अंमलबजावणी करावी. मागील अनुशेष त्वरित मंजूर करावेत. ST आरक्षणाची अंमलबजावणी होईपर्यंत जे आदिवासींना ते धनगरांना याची अंमलबजावणी करावी. मेंढपाळावरील वाढलेल्या हल्ले आणि अत्याचारामुळे त्यांना ॲट्रॉसिटीचे कवच मिळाले पाहिजे. सातवा ठराव, बंदिस्त शेळीपालनास प्रोत्साहन देण्यासाठी 5000 कोटीची तरतूद करावी. हे सगळे ठराव आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मंजूर करण्यात आलेले आहेत असं मी या आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मान्य करतो. धन्यवाद. यानंतर 3 सामाजिक ठराव आहेत. सगळ्यांनी मोठ्याने हो म्हणा, तुमचा आवाज येत नाही. लग्नातील अनावश्यक खर्च टाळावा.
टाळावा.
ज्यांचे झाले त्यांनी तरी मोठ्याने हो म्हणा. विवाह तसेच घरगुती समारंभ साधेपणाने साजरे करावेत.
करावेत.
पोटशाखा भेद नष्ट करावा.
करावा.
सकल धनगर समाजाचा सकल धनगर समाजाचा येळकोट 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 येळकोट.
विजय असो. विजय असो. जय मल्हार. जय मल्हार.
धन्यवाद. बोला.
सकल धनगर समाजाच्या वतीनं संयोजकाचे मनापासून आभार.
या आता उरलेले सगळे यावर.